मित्रांनो, दिवस होता सोमवारचा, 25 ऑगस्ट 2025. एका शेतामध्ये आपट्याच्या झाडाला एक नायलॉनची दोरी लटकलेली होती आणि याच नायलॉनच्या दोरीला एक मृतदेह लटकताना दिसत होता, स्पष्ट दिसत होता. मित्रांनो, आता हा मृतदेह या हवेमुळं इकडे तिकडे हलत होता आणि जशी ही बातमी पोलिसांना समजली तशी पोलिसांची गाडी अगदी सायरन वाजवत त्या शेतामध्ये पोहोचली. लटकणारा मृतदेह या पोलिसांनी खाली घेतला आणि या मृतदेहाच्या खिशामध्ये सगळं पोलिसांनी तपासलं तर त्या मृतदेहाच्या शर्टच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली आणि ही चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली आणि हा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवून दिला. आता नेमकं काय होतं या चिठ्ठीमध्ये? याने जी काही या 22 वर्षीय तरुणाने जी काही आत्महत्या केली होती ते आत्महत्येचं सगळं जे काही कारण आहे कदाचित कदाचित त्या चिठ्ठीमध्ये सगळं ते असावं. आता नेमकं आपल्याला मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये हेच पाहायचं आहे की या चिठ्ठीमध्ये काय होतं आणि तेही आपण ज्या सदरामध्ये पाहणार आहोत त्या या सत्य घटनेमध्ये पाहणार आहोत. या सत्य घटनेचं नाव आहे महिलेला बेड्या. मित्रांनो, नेहमीप्रमाणे नमस्कार, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मंडळी, आता वळूया आपण आपल्या मुख्य विषयाकडे. ही जी काही आत्महत्या होती या आत्महत्येकडे, तर हा जो आत्महत्या करणारा पुरुष होता, 22 वर्षीय तरुण होता, त्या तरुणाचं नाव होतं मोहसिन शब्बीर शेख. आता अर्थातच हा भंगार गोळा करण्याचा धंदा करायचा, व्यवसाय करायचा. जरी तो भंगार गोळा करत असेल तरी तो मनाने फार हळवा होता मित्रांनो, खूप हळवा होता. हा भंगार गोळा करून आपली उपजीविका करत होता आणि भंगार गोळा करता करता कुठली भंगार गोष्ट त्याच्या आयुष्यामध्ये घडली हेच आपल्याला पाहायचंय. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. भंगार गोळा करता करता मित्रांनो, हा मोहसिन शेख एका 35 वर्षीय महिलेच्या प्रेमात पडला.
आणि त्या महिलेनेही या मोहसिन शेखला रिस्पॉन्स दिला आणि अशा प्रकारे यांचं हे प्रेम प्रकरण सुरू झालं भंगार गोळा करता करता. आणि एक मात्र खरं बरं का मित्रांनो, ही जी काही 35 वर्षाची महिला होती, या 35 वर्षाच्या महिलेला 2 मुलंही होती आणि ती या मोहसिन शेखच्या प्रेमात पडली असं आपण थोड्या वेळ गृहीत धरू. पुढं काय होतंय ते आपल्याला पाहायचंय. तर भंगार गोळा करता करता हा मोहसिन शेखही या 35 वर्षीय महिलेच्या प्रेमात पडला आणि आता त्याचा भंगार गोळा करण्याचा जो काही रस्ता आहे, हा रस्ता दररोज त्या महिलेच्या घरावरून जात होता दररोज. मग त्या घरावरून गेल्यानंतर ते काय प्रेम त्यांचं फार बहरात आलेलं होतं. त्याच्यानंतर तो पुढे कुठे जायचं तो मार्गस्थ होत होता. मित्रांनो, हा गरीब माणूस होता, एका कुडाच्या झोपडीमध्ये तो राहत होता, पण त्याचं मन फार मोठं होतं, फार हळवा होता तो. पण तो तिच्यावर अगदी मनापासून प्रेम करत होता. <clears throat> पुढे लग्न वगैरे करायचं अशा प्रकारेही त्याच्या मनामध्ये विचार होते आणि लग्न करून संसार थाटायचा वगैरे वगैरे असं सगळं काही त्याच्या मनामध्ये होतं. पण ही जी काही 35 वर्षीय महिला होती ना मित्रांनो, तिच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच गरगर गरगर फिरत होतं. ते फिरत असं होतं की ती महिला अक्षरशः या मोहसिन शेखला फसवत होती. ज्या वेळेला या मोहसिन शेखला कुठेतरी शंका आली का ही 35 वर्षीय महिला आपल्याला फसवते आहे, त्यावेळेला मग या मोहसिनने या महिलेचे सगळे जे काही कारनामे आहेत किंवा सगळी माहिती गोळा करायचा प्रयत्न केला आणि त्या माहितीमध्ये असं उघड झालं की या 35 वर्षीय महिलेने अनेक लोकांना फसवलेलं आहे. आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून हिने अनेक लोकांना फसवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझाही नंबर आहे. हे ज्या वेळेला त्या सेन्सिटिव्ह असणाऱ्या मोहसिनला समजलं ना, त्यावेळेला तो अक्षरशः तुटून पडला हो, अक्षरशः तुटून पडला. पहिलंच प्रेम केलं आणि पहिल्या प्रेमाने हा असा दगा दिला, त्यामुळं तो अगदी नैराश्यामध्ये गेला. मित्रांनो, पहिलं ही जी काही प्रेयसी आहे त्याची, ही प्रेयसी तिने असा दगा दिला. आता त्याला काय माहिती हो, ही प्रेयसी म्हणजे अशी भटक भवानी निघेल ती. तो नैराश्यात गेला खरं. कामावर जायचं तर त्यांनी बंद केलं, भंगार गोळा करायला जायचं बंद केलं, घरामध्ये तो बसून राहिला नैराश्यामध्ये. त्याला काय करावं आणि काय नाही तेच सुचत नव्हतं. अक्षरशः तुटून गेला होता तो.
या बाईने अनेक लोकांना असं फसवलेलं आहे असं समजल्यानंतर <clears throat> लग्न करायला तिच्याबरोबर निघालेला हा माणूस अक्षरशः तुटून पडला. नैराश्यामध्येच 25 ऑगस्ट 2025 रोजी हा जो काही मोहसिन आहे, हा मोहसिन एक नायलॉनची दोरी घेऊन निघाला शेतामध्ये. शेतामध्ये गेल्यानंतर त्याला एक आपट्याचं झाड दिसलं. त्या झाडाला त्याने दोरी बांधली, नायलॉनची दोरी बांधली. आता तो स्वतःचं जीवन संपवणार होता. नैराश्याच्या भरामध्ये तो स्वतःचं जीवन संपवणार होता. परंतु हे स्वतःचं जीवन संपवण्याच्या अगोदर मित्रांनो, या मोहसिनने एक काम केलं होतं की त्याची जी ही प्रेयसी होती, ही भटक भवानी जी होती, या भटक भवानीचे सगळे कारनामे, सगळे काळे कारनामे त्याने एका चिठ्ठीत लिहून ठेवले आणि मरण्याच्या अगोदर, जीवन संपवण्याच्या अगोदर ही चिठ्ठी त्याने खिशात ठेवली होती. आणि आज 25 ऑगस्ट 2025 रोजी मोहसिन प्रेमाने दगा दिल्यामुळं, पहिल्या प्रेमात तो पडला आणि त्या प्रेमाने दगा दिल्यामुळं तो आज स्वतःचं जीवन संपवणार होता. मित्रांनो, दोरी गळ्यात बांधली, दोरी गळ्यात बांधली आणि पायाखाली एक स्टूल घेतला. मित्रांनो, तो तो अगदी मनाशी पक्का झाला होता की नाही, आता आपल्याला जीवन संपवायचं आहे. पायाखाली जो स्टूल घेतला तो थोड्या वेळाने एका पायाने या मोहसिनने तो स्टूल बाजूला केला आणि मोहसिनचं शरीर या नायलॉनच्या दोरीला लटकलं. थोडा वेळ तडफड झाली शरीराची, हातापायांची फडफड झाली आणि थोड्या वेळात काही क्षणामध्येच ह्या मोहसिनच्या हातापायांची फडफड एकदम शांत झाली. मित्रांनो, प्रेमात दगा झाला त्यामुळं त्यांनी स्वतःचं आयुष्य इथे संपवलं होतं. किती भयानक गोष्ट आहे. 25 ऑगस्ट 2025 रोजी हा मोहसिन शेख अल्लाला प्यारा झाला होता. बातमी वाऱ्यासारखी पसरली, पोलिसांपर्यंत ही बातमी गेली आणि पोलिसांची गाडी सायरन वाजवत या शेतामध्ये पोहोचली. लटकणारा मोहसिनचा जो काही मृतदेह आहे तो मृतदेह पोलिसांनी खाली उतरवला आणि त्याच्या खिशामध्ये चिठ्ठी सापडली आणि या चिठ्ठीनेच या मोहसिन शेखच्या आत्महत्येचं कारण उलगडलं. या चिठ्ठीमध्ये या मोहसिन शेखने स्पष्ट लिहिलेलं होतं की 35 वर्षाची ही जी कोण महिला आहे अमकी तमकी, ह्या महिलेनं मला प्रेमात फसवलेलं आहे आणि एकटं मलाच फसवलेलं नाही आहे, तर या महिलेने मी चौकशी केली तर अनेक पुरुषांना या महिलेने फसवलेलं आहे, पैकी मी एक आहे.
ही जी काही महिला आहे, ही जी काही भटक भवानी आहे, तिने अनेक पुरुषांच्या मनाशी खेळ खेळलेला आहे आणि मी जी काही आत्महत्या करत आहे त्या आत्महत्येला कारणीभूत ही भटक भवानी आहे, असं मी या चिठ्ठीमध्ये जाहीरपणे लिहितो. मित्रांनो, या मोहसिनचं प्रचंड प्रेम होतं या 35 वर्षीय महिलेवर, परंतु पहिल्या प्रेमामध्ये त्याला दगा दिला, त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं. पोलिसांनी सगळं काही तपासलं आणि हे सगळं तपासल्यानंतर या महिलेला बेड्या ठोकल्या. असं म्हणतात प्रेम आंधळं असतो, पण ते प्रेम इतकंही आंधळं असू नये की त्या आंधळेपणामुळं आपल्याला आपला जीव गमावावा लागतोय. थोडासा विचार केला पाहिजे या गोष्टीवर. तर मित्रांनो, आता याच नोटवर मी आज इथेच थांबतो. पुन्हा येतो येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्यघटना घेऊन. तोपर्यंत पाहत रहा Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.